मी सुनील तुकाराम मोरे, आमचं उमेदवार आहे आणि आमचे पॅनल सदावर्ते पॅनल आहे. या आमची निशाणी कबशी आहे आणि आम्ही या निमित्तानं आपले जे न्यूज आहे B N news, Nanded news आणि युवराज न्यूज या यांचं मी या ठिकाणी आल्याबद्दल प्रथम अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आम्ही अगोदर एस टी बँकेची सत्ता घेतलेली आहे आणि हे सुद्धा आम्ही विरोधकांना निस्ताबूत करून सत्तेवर येऊ आणि पूर्ण सतराचे सतरा पॅनल, सतरा सतरा उमेदवार आमचे बहुमताने निवडून येतील एवढी आमची गॅरंटी आहे. या माध्यमातून अगोदर जे कामगार संघटनेची सत्ता होती इतके दिवस, त्यांना कामगार संघटनेच्या सत्तेच्या गैरवापरामुळे, त्यांना स-, एक एकाधिकारशाहीमुळं आतापर्यंत जे बारा हजार कर्मचारी होते तर आता चार हजार कर्मचारी आलेत. अशा प्रकारचं आठ हजार कर्मचारी कर-, केले कुठे? त्यांचा जर कारभार व्यवस्थित झाला असता तर अशा प्रकारचा कर्मचारी किंवा सभासद कमी झाले नसते. म्हणून या एक आधी एकाधिकारशाहीला, आ, निस्ताबूत करण्यासाठी सर्व, सर्व सतराचे सतरा उमेदवार आमच्या, आ, पॅनलचे विजयी होतील आणि पूर्ण मराठवाड्यातून सर्व प्रवास प्रचार आमचा बहुमतानं निवडून येण्यासाठी चालू आहे. या ठिकाणी सदावर्ते साहेब सुद्धा स्वतः या निवडणुकीमध्ये भाग घेऊन ज-, जोमाने प्रचार करत आहेत आणि चिवडे पाटील सुद्धा लातूरचे हे सुद्धा आमच्या नांदेड जिल्ह्यात काल आले होते, हे सुद्धा जोमाने प्रचार करत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचं पूर्ण बहुमत पॅनल निवडून येणार आहे. म्हणून आता काल परवा कामगार संघटनेचं अधिवेशन घेतलं, त्याच्यासाठी कर्मचारी कमी आणि दुसरेच कर्मचारी जास्त होते, दुसरेच का शेतकरी जास्त होते, पण त्यांनी एवढा मोठा मेळावा घेऊन सुद्धा कामगाराला कुठली एक रुपयाची घोषणा करू शकली नाही. हे कर्मचारी उतरून गेले माणसं आहेत आणि हे टोटल सहा महिन्यामध्ये या कर्मचाऱ्याकडे कधी ढोकून सुद्धा बघले नाहीत आणि आता हे म्हणतात की आम्ही कामगाराचं हित करतो, म्हणून कामगाराचं हित न केल्यामुळेच त्यांची सत्ता उलटून गेली किंवा बँक त्याच्या हातात आली नाही आणि त्याचे करार सुद्धा केले नाहीत आणि टोटल तीन तीन महिने पगार नव्हती आणि तीन तीन ते लोक एस टीला फाशी घेऊन कर्मचारी मेलेत. म्हणून याचा एक कार-, काळा कारभार आम्हाला नष्ट करण्यासाठी आम्हाला सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण आमच्या पूर्ण मतदार सतरा उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं, आम्हाला यशस्वी करून आपली सेवे सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच मतदार मतदारांना आम्ही आवाहन करत आहे. नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
तर मतदान किती तारखेला आहे, तुमची निशाणी काय?
मतदार वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आहे, वार मंगळवार, वेळ सकाळी आठ ते चार आहे आणि आमची निशाणी कपशी आहे. कपशीवर बहुमतानं शिक्का मारून आम्हाला विजय करावं एवढी विनंती करतो. जय भीम, जय भारत.